नमस्कार मित्रांनो, आपण आले CSTला आणि आज मी तुम्हाला एक सिक्रेट सोसायटी, त्याचा लॉज आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. इथं पुढे स्टर्लिंग थिएटरच्या समोर. या सिक्रेट सोसायटीचे फक्त 25,000 मेंबर्सच Mumbai मध्ये राहतात किंवा India मध्ये राहतात, मी असं ऐकलेलं आहे. आणि या सिक्रेट सोसायटीचं नाव आहे Freemasons. हे बघा स्टर्लिंग थिएटर हे इथे, आणि इथे समोरच बाजूला तो हॉल आहे, लॉज बोलतात ते. हा छोटा लॉज आहे, पण ब्रिटेन वगैरे युरोप तिकडे मोठे मोठे लॉज आहेत त्यांचे. आणि ॲक्च्युली जेव्हा ब्रिटिश इथं आले होते ना त्यावेळेसच ते इथं आले होते. आणि भरपूर आपल्या इथल्या फेमस लोकांचं दावा केला जातो की ते पण Freemasons होते. मी त्यांच्याबद्दल बोलणार नाही, तुम्ही इंटरनेटवर सर्च करा. आता तुम्हाला सांगतो की मला ह्या फ्रीमेसन्सच्या लॉजबद्दल कळलं कसं. मी इथे या स्टॉलच्या बाजूला एकदा Mumbai मिरर वाचत होतो, इथं पिक्चर बघण्यासाठी आलो होतो आणि त्या Mumbai मिररमध्ये सांगितलं होतं की Mumbai मध्ये हा फ्रीमेसन्सचा लॉज आहे. पण मला माहीत नव्हतं की मी त्याच्यासमोर उभं राहून पेपर वाचतो आहे. मी पेपरमधलं जे चित्र होतं ते बघून म्हटलं ह्या बिल्डिंगला कुठंतरी बघितलं, नंतर मागं वळून बघितलं तर कळलं की बाबा हाच तो लॉज आहे म्हणजे. आणि मग त्यामुळं मला हे कळलं की इथं ते ठिकाण आहे. मला ऑलरेडी फ्रीमेसन्सबद्दल माहिती होतं, मी ह्याच्याबद्दल भरपूर ऐकलं होतं, खासकर Freemasons आणि Illumanati, सिक्रेट सोसायटीज वगैरे ह्याबद्दल कन्झर्वेटिव्ह लोक असतात ना त्यांच्याकडून भरपूर काय ऐकलं होतं. Freemason स्वतःला ब्रदरहूड मानतात, देवावर पण विश्वास ठेवतात, पण ते एकमेकांना हेल्प करण्यामध्ये विश्वास ठेवतात. अजून एक गोष्ट मला फ्रीमेसन्सबद्दल कळाली, ते म्हणजे ह्या ग्रुपला कोणी एथिएस्ट जॉईन नाही करू शकत. Freemasons याला रिलिजन नाही म्हणत, ते ह्याला ब्रदरहूड मानतात आणि एकमेकांना फेलो ब्रदर्स म्हणून बोलवतात. पण लोक यांना सिक्रेट सोसायटी का बोलवतात त्याचं कारण एकच आहे, कारण की Freemasons नाही का आपली प्रत्येक गोष्ट गुप्त ठेवतात. आणि ह्या ग्रुपचा जेवढे मेंबर आहेत ना, तो नवीन असू दे किंवा जुना असू दे, त्यांना परमिशन नसते काही गोष्टी जगाला सांगण्याचे या ग्रुपबद्दल. आणि ह्यांचे रिच्युअल्स वगैरे पण असतात, ते एकदम म्हणजे ह्या लॉजमध्ये पडद्याआडच केले जातात, ज्याच्याबद्दल कोणालाच माहीत नाही. ह्यांच्याकडे एक ब्लॅक बुक पण असतं ज्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की हे रिच्युअल्स कसे करायचे, पण ते एवढं कठीण आहे ना, जर कोणी व्यक्ती फ्रीमेसन नसेल तर त्याला बिलकुल कळणार पण नाही की त्यामध्ये काय लिहिलेलं आहे.
Freemasonsमध्ये प्रत्येक व्यक्तीला रँक मिळते. आता ही रँक कशी मिळते हे मला माहीत नाही, पण एक फ्रीमेसन दुसऱ्या फ्रीमेसनला सिक्रेट हँडशेकनी ओळखू शकतो. त्यांच्यामध्ये डिफरंट डिफरंट टाईपचे हँडशेक्स असतात. हे मी एका ब्रिटनच्या डॉक्युमेंटरीमध्ये बघितलं होतं, ज्याच्यामध्ये Freemasonsनी अलाव केलं होतं त्यांच्या ग्रँड लॉजमध्ये येण्यासाठी आणि छोटीशी डॉक्युमेंटरी त्यांनी बनवली. इथे पुढे हुतात्मा चौकामध्ये काही बुक स्टॉल्स आहेत. तिथं जर तुम्ही विचाराल ना तर तुम्हाला Freemasonsवर किंवा Illuminatiवर बुक्स तिथे असतील, कारण तिथे जास्त करून वेस्टर्न कल्चरवरच आधारित पुस्तकं जास्त असतात, इंग्लिश पुस्तकं जास्त असतात. तर तुम्ही तिथं जाल तर त्यांना विचारा, म्हणजे तुम्हाला तिथे भेटून जाईल. मी सध्या इथे बुक्स खरेदी करण्यासाठी आलेलो नाही, पण मला एक मराठी पुस्तक खरेदी करायचं आहे, कारण की मग गाडीमध्ये जाताना मला काहीतरी वाचायला पाहिजे. मला प्रवास करताना खूप वाचायला आवडतं आणि इथं भरपूर प्रकारचे पुस्तकं आहेत, सगळे मांगा, अकॅडमिक वगैरे, आणि काही काही तर एकदम स्वस्तामध्ये मिळतात. 100पासून चालू होतात पुस्तकं आणि मग सेकंड हँड पण मिळतात. सेकंड हँड पण तुम्ही खरेदी करू शकता.
तर मित्रांनो, मी एकच पुस्तक घेतलं नेपोलियनचं मराठी, पण मला वॉर अँड पीस मराठीमध्ये भेटलं नाही जे असतं इथे. आता पुढच्या वेळेस येईल ना त्यावेळेस मी खरेदी करेल. वॉर अँड पीस मला मराठीमध्ये पाहिजे होतं वॉर अँड पीस, पण दुर्दैवाने आता नाही ते. काय करणार, त्यांना मागवायला सांगितलं मी.
Freemasonsमध्ये मिस्ट्रीजचा ते भरपूर अभ्यास करतात, खासकर स्पिरिच्युअल मिस्ट्रीजचा ते खूप अभ्यास करतात. त्यांचं एक सिम्बल खूप फेमस आहे, ते म्हणजे तुम्ही सगळीकडे बघा, दोन कंपास असे दिसतात तुम्हाला, ते त्यांचं सिम्बल आहे. आणि जे मेसन्स होते ना, युरोपियन मेसन्स, म्हणजे जे आर्किटेक्चर वगैरे वगैरे डिझाईन करत होते युरोपमध्ये, त्यांच्याशी काहीतरी त्यांचा संबंध आहे. त्यांचं अजून एक सिम्बल आहे, ते म्हणजे डोळा. आणि हा डोळा कशाला दर्शवतो, तर डोळा देवाला दर्शवतो. देव सगळं बघतो, सगळं तुमच्या कृत्यावर नजर असते, सगळ्या गोष्टींवर नजर असते, असं Freemasons मानतात. अजून एक ग्रुप आहे, अजून एक सिक्रेट सोसायटी जी युरोपमध्ये पहिले होती आणि आता ती बॅन झालेली आहे असं मी ऐकलं, ती म्हणजे Illumanati. हे Illumanati ग्रुप खूपच प्रसिद्ध होता पहिले, आजही आहे. भरपूर लोकं त्याबद्दल बोलत असतात. खासकर तुम्ही डॅन ब्राऊनची पुस्तकं जर वाचली असतील तर तुम्हाला माहीत असेल. खासकर त्याच्या डॉक्युमेंटरीज वगैरे भरपूर बनलेले आहेत आणि भरपूर लोकांना ह्या ग्रुपबद्दल माहीत आहे.
ह्या Illumanati ग्रुपबद्दल मी असं ऐकलं होतं की तो जगावर राज्य करायला बघत होता, म्हणून तो एवढा कॉन्ट्रोवर्शियल आहे. आणि त्याचं पण निशाणी होती, एक डोळा होता, त्यामुळं Freemasons चा संबंध त्यांच्याशी जोडला जातो, बाकी दुसरं काही नाही. आणि अजून एक गोष्ट सांगितलं तर तुम्ही अमेरिकन डॉलर जर बघितला असेल त्यावर तुम्हाला एक पिरॅमिड दिसेल आणि त्यावरती डोळा दिसेल. तर असं म्हणतात की जे सुरुवातीचे जे अमेरिकेचे राष्ट्रपती होते ते सुद्धा फ्रीमेसन या ग्रुपचे होते, या ग्रुपमध्ये ते सामील झाले होते. तर ते कितपत खरं आहे तेही मला माहीत नाही, पण त्याबद्दलसुद्धा मी डॉक्युमेंटरीमध्ये बघितलं होतं. आता मी चाललो आहे रशीद भाईंकडे माझी टेम्पर्ड ग्लास बदलायला, कारण की माझा गोप्रो पडला होता. Thanks to God काय झालं नाही, फक्त टेम्पर्ड ग्लास तुटली. तर आता मी जाऊन ती चेंज करणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके, आता आम्ही जातो रशीद भाईंकडे.
आपल्याला इथं वरती जायचं आहे. इथं वरती रशीद भाईंचं दुकान आहे, वरती जावं लागेल, चेंज करावं लागेल कॅमेऱ्याची ग्लास.
घेतली टेम्पर्ड ग्लास, बदलली. आता निघायचं घरी, वेळ झाला, गाडी पकडायची आता. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.